स्वतःला हिंदू मानणारा वर्ग आहे त्याला पहिल्यांदा आवाज मिळाले. अगदी तुम्हाला सोपं करून सांगायचं तर दोन हजार बारामध्ये ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका गुजरातच्या चालू होत्या तेव्हा narendramodींनी तो मौलवी त्यांना टोपी द्यायला आला त्या मंचावर, त्याला ते म्हणे टोपी नको आहे मला, टोपी परत दिली. तो म्हणाला शाल दे मला, आणि टोपी नाकारली. ती एक गोष्ट अशी होती की मोदींना माहिती होतं की इथे पन्नास कॅमेरे लागले आणि हे आपण करतोय याचा आपल्याविरुद्ध मुस्लिम विरुद्ध ठरवायला भरपूर वाप वापर होणार आहे, हे मोदींना माहिती होतं. आणि म्हणूनच त्यांनी ते कृत्य केलं की आपल्याला मुस्लिम विरोधी ठरवायला सगळा मीडिया टपलेला आहे, त्यांच्या हातात कोलीत दिलं, पण त्याची काय म्हणतात ते, त्याचा परिणाम काय होईल याचा मीडियाने विचार केला नव्हता, पण मोदींनी केलेला होता की रोज आपल्याला हिंदू विरोधी बोलणं, हिंदूंच्या काय त्या सणासुदीला वाकडं तिकडं बोलणं हे सरसकट चाललं होतं, अजी बुद्धिजीवी म्हणून करत होते. आणि दुसरीकडे तुम्ही टोप्या घालून इफ्तार पार्ट्या घेणार, इफ्तार पार्टीला जाणार, याचा ज्यांच्या मनात राग होता ते हात चोळत बसले होते. त्या दिवशी ती टोपी परत देताना मोदी बघितले आणि अशा लोकांना म्हटलं अरे यार एक तो शेर निकला. लक्षात ठेवा, त्या दिवशी आठ ते दहा टक्के असा उदासीन मतदार जो होता तो हिंदू वोट बँक म्हणून तयार झाला. त्यामुळे वीस बावीस टक्क्यापर्यंत जे घोटाळणारा बी जे पी होती ती एकदम एकतीस टक्क्यावर चौदामध्ये गेली. त्याचं उत्तर तुम्हाला त्यात मिळेल.